मराठवाड्याच्या तप्त मातीला कोकणाच्या शीतल धारांनी जीवनाचे अमृत देणारा मराठवाडा जलग्रिड प्रकल्प म्हणजे महाराष्ट्राच्या नियोजित विकासाची एक महान गाथा आहे. महाराष्ट्राच्या भौगोलिक स्थितीला पूर्णपणे जाणणाऱ्या देवाभाऊंनी या प्रकल्पाला सुरू करण्यासाठी कुठलीच कसर नाही सोडली. कोकणाच्या विपुल जलस्रोतांना मराठवाड्याच्या कोरड्या नद्या, तालाब आणि शेतांच्या ओठांवर आणण्याचा हा प्रयत्न आहे. जिथे वर्षानुवर्ष दुष्काळ होता तिथे आता हिरवाईची शिंपणा होणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून शेती, उद्योग आणि पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी सोय होणार आहे, ज्यामुळे मराठवाड्याचे भविष्य उजळलेले दिसणार आहे.